आदिवासी विकास खात्याच्या निधीवर पुन्हा डल्ला मारण्यात आलाय. लाडक्या बहिणींच्या मे महिन्याच्या हप्त्यासाठी निधी वळवण्यात आलाय. 335 कोटी 70 लाख महिला आणि बालविकास विभागाला वर्ग करण्यात आलाय. प्रत्येक महिन्याला आदिवासी विकास खात्यातून निधी वळवला जाणार. बहिणींच्या बँक खात्यात दरमहा 1500 रुपये जमा करताना सरकारची दमछाक होऊ लागल्यानं आता मागासवर्गीय आणि आदिवासींसाठी कल्याणकारी योजना आखणाऱ्या सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्याचा निधी वळवावा लागतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, आदिवासी विकास खात्याच्या निधीवर पुन्हा डल्ला मारण्यात आलेला आहे लाडकी बहीण योजनेसाठी, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच अंकिता, आपण भेटत लाडकी बहीण योजना हा महायुती सरकारचा अत्यंत महत्त्वाकांक्षी आपण भेटत या ठिकाणी हे आहे आणि या ठिकाणी आपण भेटत लाडक्या बहीण योजनेसाठी आता आदिवासी विभागाकडनं आपण भेटत तर 335 कोटी 70 लाखाचा निधी हा वापरण्यात येणार आहे आणि यासाठी आपण भेटत शुक्रवारी पत्रक देखील जारी हे करण्यात आलेलं आहे. आणि या आपण भेटत जेव्हा सरकार विधानसभेची निवडणुकी तेव्हा 5 महिन्यापासून सरकार लाडकी बहिणीसाठी 1500 रुपये हे देत होते, पण आपण जेव्हा सरकार हे सत्तेमध्ये आलं त्यानंतर आपण बघितलं सरकारच्या तिजोरीमध्ये लाडकी बहिणींसाठी हे पैसे नव्हते नसल्यामुळे मोठी दमछाक ही सरकारकडनं होत आहे. आणि आपण बघितलं या ठिकाणी सरकारने प्रत्येक लाडक्या बहिणीला आपण म्हणतो 1500 रुपये देणार असं सांगितलं देखील आणि या ठिकाणी आपण म्हणतो आदिवासी विभागाच्या निधीवरती पुन्हा डल्ला हा मारण्यात आलेला आहे. 335 कोटी 70 लाख हे आता आपण म्हणतो आदिवासी विभागाकडनं लाडक्या बहिणींसाठीचा निधी हा देण्यात येणार आहे आणि या ठिकाणी लाडक्या बहिणींचा मे महिन्याचा हप्ता हा या ठिकाणी दिला जाणार आहे. अंकिता,
जी मनोज, पाहायला गेलं तर आधी सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जेव्हा त्याची घोषणा करण्यात आली तेव्हापासूनच विरोधकांकडून टीकेची झोड उठत होती. तिजोरीवर भार येत असल्याचं वारंवार विरोधकांकडून बोलण्यात येत होतं. मात्र आता अक्षरशः तीच परिस्थिती सध्याची दिसतीये, कारण वारंवार आदिवासी विकास खात्याच्या निधीवर डल्ला मारण्यात येतोय. लाडक्या बहिणींच्या मे महिन्याच्या हप्त्यासाठी सुद्धा हा निधी वळवण्यात आलेला आहे आणि संजय शिरसाट यांनी सुद्धा यावर भाष्य केलेलं पाहायला मिळत होतं. नाराजीचा सूर यामुळे आता पाहायला मिळतोय महायुतीत. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं तर लाडकी बहीण योजनेसाठी आपण म्हणतो वेगवेगळ्या योजना देखील बंद ह्या करण्यात आलेल्या आहेत आणि कारण की लाडकी बहीण योजना यामुळे आपण म्हणतो सरकार हे स्थापन झालेलं आहे आणि यासाठी विरोधक देखील आपण बोलतो मोठ्या प्रमाणात टीका करत आहे, कारण की सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे नसताना सरकार फक्त आपण बोलतो भूलभुलैया देते अशा देखील विरोधकांकडनं बोललं गेलं आणि त्यानंतर आता आपण बघितलं यासाठी आदिवासी समाजाचा निधी हा वापरला जात आहे आणि या ठिकाणी 335 कोटी 70 लाखाचा निधी लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्यासाठी हा वापरला जाणार आहे, कारण की मागच्या वर्षी देखील आपण बघितलं तर या ठिकाणी निधीचा वापर हा करण्यात आलेला होता आणि पुन्हा एकदा डल्ला हा आदिवासी विभागाकडे मारण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी 335 कोटी 70 लाख हे आपण.
धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.